तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे the advance farming या यूट्यूब चॅनलवर. आज आपण हरभऱ्याबद्दल पहिल्या फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत. तरी कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहावा, चॅनलला सबस्क्राईब.
एक नंबरला आपल्याला वापरायचा आहे मिओरा. मिओरा एक बुरशीनाशक असून 50 ते 60 ग्राम प्रतिपंप असा याचा डोस आहे.
व यामध्ये थायफोनेट मिथाईल 70% एवढ्या प्रमाणात आढळून येते. तर 2 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला गॅस पॉयझन म्हणजे लिथल. यामध्ये 20% क्लोरो अवेलेबल आहे आणि 50 मिली प्रतिपंप असा याचा वापर असतो. 3 नंबरला वापरायचा आहे आपल्याला फॉर्च्युनर म्हणजे शेवळ्या. 10 ग्राम प्रतिपंप असा याचा वापर असतो आणि हे आळी मारण्यास मदत करते. 4 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला ॲक्सिस कॉम्बी म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. 25 ग्राम प्रतिपंप असा याचा वापर असतो. 5 नंबरला घ्यायचं आहे आपल्याला ह्युमिक ॲसिड. हे ग्रोथ प्रमोट करण्यासाठी मदत करते व 50 मिली प्रतिपंप असा याचा वापर असतो. 6 नंबरला म्हणजे सगळ्यात शेवटी वापरायचा आहे आपल्याला अपसायडी म्हणजे स्टिकर. हे 5 मिली प्रतिपंप असा याचा वापर असतो. अधिक माहितीसाठी कास्तकार कृषी सेवा केंद्र, शेलू बाजार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.